नमस्कार साहेब. साहेब, बाई, साहेब झोपेले का काय? आवाज येऊ राहिला. साहेब, हो साहेब, साहेब, साहेब नमस्कार. अहो, तुमच्याकडे तक्रार घेऊन आले मी आणि तुम्ही झोपेले. डोळे चोळून घ्या एकदा, दिसल मग. चिपडे आले असतील ना डोळ्याला, दिसत नसेल. दिसू राहिलं का?
हा, दिसत ना. ते बस गेट बस.
अहो साहेब, ऐका.
I I I I.
हे काय आहे आता? काय होऊ राहिलं?
आळी पिळे तो.
मला वाटलं साहेबाला झटके येतात का काय.
बस.
ऐका ना, माझी ना लय मोठी समस्या आहे हो.
काय?
ना लय मोठी समस्या आहे हो साहेब.
काय समस्या तुझी?
तुम्हाला ऐकायला येते का? पण थोडं जवळच बसत आहे. चालेल ना बसले तर?
मांडव ते चालन तर.
हा, काय?
मांडव तरी चालन.
बाई गं.
म्हणजे टॅबलाच्या.
<laughs> असं म्हणा ना. नाही का, मी इतकी परेशान झाली आहे, इतकी परेशान झाली ना, मी कोणाला सांगू शकत नाही, बोलूही शकत नाही.
सासरा मारतो का?
सासरा नाही मारितो.
सासू?
सासू नाही मारित.
मग?
माझा नवरा मारितो.
कशामुळं?
त्याला मी देत नाही म्हणून.
क मग तू का बरं देत नाही?
रोज रात्री मागवतो. का बरं देत नाही? आता रोजचं रोज तेच तेच म्हणल्यावर माणसाला पण काही, मी बाई आहे का जनावर आहे?
लग्न होऊन किती दिवस झाले?
6 महिने.
आता झाले मग.
पण लय थकवते, 6 महिन्यापासून सारखं थकवितोय माझा नवरा मला.
वय किती आहे तुझं?
23.
आणि त्याच्यावाला?
42.
23. लय अंतर पडलं मग लग्नामध्ये.
हा ना, डायरेक्ट तो मला किती वर्षाचा मोठा, 10 वर्षाचा मोठा आहे ना.
हा ना.
लवकर करून दिला आई बापाने.
झाले ते थोडे दिवस रखड, मग त्याला काल नाराज करायचं?
थोडे दिवस रखड म्हणजे अहो जीव जाईन ना मा.
हा, जीव जातच.
तुम्ही काही करा, पण माझी कंप्लेंट लिहून घ्या पहिली.
कंप्लेंट लिहितो, पण मला पहिले विचारपूस करतो ना. तो त्याच्या आधी कुठं लपड होतं का बाहेर?
काय? माझं जास्त नव्हते, 4 जणांसंग होतं फक्त, ते बी त्याला माहित नाही.
हं? चार जण संग होतं का?
हा.
ते येते का तू?
नाही, आता नाही येत. फक्त मी माहेराला गेले का मीच भेटायला जाते दोघायला.
आणि दोघांना काय केलं?
म्हणजे सोडून दिलं, ब्रेकअप केलं.
चौघ जण दोघं आहे का अजून?
हा, ते लय चिंगूस होते ते दोन जण. काल ठेवायचं मग उपाताप.
त्यांचं नाही कंटाळा येत ना?
नाही, ते दोघं आहे ना, त्याचा तर बिलकुल कटाळा येत नाही मला. लय भारी. इतकं मी जर माहेराला गेले, काय काय करू त्या काय काय नाही तुम्हाला सांगूच शकत नाही मी. जे पाहिजे ते करून द्या ते.
तू अनावर तू अनावर नाही करीत?
मानावर करीत पण मा मनासारखं करीत नाही ना.
हा,
माझ्या मनाला जसं पाहिजे तसं नाही करीत ना.
वेगळं करतो ना?
हा हा. आणि मग अं?
मागून करतो. मागून करतो.
काय म्हणत्या?
मागून करतो.
मागून म्हणजे?
म्हणजे जेव्हा खाऊन तुझं झाल्यानंतर करतो का आधी करतो?
तो मा आधी करीत.
अच्छा.
हा.
मग तुला काय अडचण आहे?
मला अडचण अशी आहे का तो एकदाच नाही करीत, 3-4 वेळेस करीत.
मग दिवसा का रात्री?
रात्रीचा. दिवसा आहे ना, दिवसा बाहेरून करून येतो इकडून तिकडून. मग मी म्हणते दिवसा मी करेल राहतं, मग ते दिवसा घरातच करावा ना.
हम्म.
हा, तो म्हणतो नाही नाही मला सगळे देखत लाज वाटती. हा ना, दिवसभर इकडं तिकडं हिच्या इथं जाऊन ठकीच्या इकडं जाऊन खातो.
लाज तसं.
ती कोणाच्या इकडं जातो, गजरीच्या इकडं जातो, कुठे जातो, त्याच्याकडून करून येतो. आणि रात्रीचा मला ताण देतो, निम्या रात्री उठितो करायला. ए उठ करायचंय, ए उठ करायचंय. मग आता कवर साईन करू मी रात्रीचं? हे 2ला 2:30ला टाईम आहे का?
हा, तुला बुवा तुझ्यावाला करायचा टाईम किती आहे? 9 9:30, 9:30.
मावाला 8:30लाच बिल घेते मी.
अच्छा.
हा, मला आहे ना, मी माझ्या इकडे होते ना तशी सवय लागेल, 8:30 वाजताच करायची. मला आहे ना, म्हणजे मी काय करायचे, दिवसभर बाहेर राहायचे मित्र आहे मधी, आणि मित्र आहे मध्ये तिकडेच लटकून जायचे करायला.
अच्छा.
हा, मस्त तिकडेच दनादन करून यायचे, मस्त घरी यायचं, आराम करायचा.
मग तुझ्या नवऱ्याला का नाही आणलं संग तो?
का आला पाहिजे ना, तो गेला ना आता ठेकीकडे करायला.
तिकडे गेला का?
हा, वरून सांगू नाही जातो. माझी जीवाची किती जळवणूक होत असेल तुम्ही सांगा बरं. सांगू नाही जातो का मी चाललो ठकीकडे करायला चाललो, गजरीकडे करायला चाललो.
तर मी म्हणतो तू त्याला नाराज का करते मग?
नाराज करते म्हणजे तो मला आवडतच नाही ना हो.
मग नवरा कस काय?
माझ्या मनाविरुद्ध लग्न व्हायले ते.
हा का?
हा, मला पटतच नव्हतं, मला लग्नच करायचं नव्हतं. नाही बळजबरी म्हणजे पैशाची लालूच देऊ देऊ माझ्या बापाला द्यायला पैशाची लालूच दिली, आणि माझा बाप असंच भाडकाऊ आहे.
अं, घरी काय काम करतो तो?
हा. कोण?
तुझा नवरा.
तो काहीच नाही, नुसता आली तो पोराचा झोका, बाकी काहीच नाही. काम धंदे त्याला नकोच. नुसता घरी आला का करायचं आणि हलवायचं.
मग त्याला सांगा संध्याकाळी गेलं का आजचे दिवस नाही तू तक्रार घेत नाही ऐकलं तर मग तक्रार लिहून घेऊ. त्याला म्हणा मी बरोबर 9:30 वाजता तू ताट करीन.
म्हणजे?
9:30 वाजता तो करायचं ताट त्याचं.
हा, तो नाही म्हणतो, तो म्हणतो मला जावं लागेल तेव्हाच तू ताट करून द्यायचं.
मग तुला काय अडचण आहे?
मला अडचण आहे ना, मी याच्यासाठी नेहमी रात्री काहून उठू? हा, याने याला असा रिकामा ताण द्यायसाठी मी जागी राहील कमी आहे का?
त्याच्या करताना बाई मी तक्रार लिहून घेईन, पण तुला याच्यात वकिलाचा सल्ला घ्यावा लागेल.
हम्म. आणि ते झालं झालं, तुम्हाला सांगितले तो घरी राहतो तर राहतो, ते बी ठीक आहे का, जाऊ दे बाई, आपल्याच माणूस घरी राहतो, तो सारखा हलवितो ना, आणि ते बी मावाला नाही,
मग
जावाचा हलवितो, जावाच्या पोराचा झोका हलवितो. मग आता काय समजायचं मी?
मग मग त्याला हलवायचा कंटाळा नाही मग.
हा, आणि मी जर सांगितलं ना त्याला का मा करून दे, मला जेव्हा मूड असला का तेव्हा जर मी म्हणले ना मा करून दे, नाही नाही मला टाइम नाही आता.
किती ते किती टाईम आली तो?
गण 1.5-2 तास आली.
त्याच्यानंतर मग आराम पडतो का त्याला
त्याच्यानंतर तो म्हणतो मला याच्यातच आनंद आहे, बाकी दुसरं काहीच नको.
हलवण्यात?
हा, त्याला म्हणलं मग मा लावशील का नंतर? तो म्हणतो मा काय नडलं, मग याने लग्न काय केलं माझ्यासाठी?
ठीक आहे, ठीक आहे.
हा, माझ्या संग लग्न काय केलं? याला जर याच्या भाऊजाईचं चालवीत बसायचं होतं तर मग माझ्या संग लग्न करायचं कारण काय होतं?
तिचं मग मोठं आहे का? का तो मोठं आहे हलवायला?
तिचं मोठं आहे.
अच्छा, म्हणून त्याला जरा हे नाही का?
मला नाही ना अजून. नाही ना, ते तर तेच मला. आणि याने जर केलंच नाही तर वहीन कुठून? बरोबर आहे का?
नाही त्याला त्याचा
आता तुम्ही ज्याच्यावर उपाय धुंडा, काय करायचं काय नाही.
त्याला फोन करून बोलायला लागन. तू फक्त नेहमीच्या टायमाला करीत आहे, कधी नको असं करत.
म्हणजे तुमचं म्हणणं काय आहे साहेब, तो जा म्हणून तेव्हा मी उठायचं, त्या जा म्हणून तेव्हा मी करून द्यायचं, असं का?
नवरा येतो शेवट.
कॅपॅसिटी पाहिजे ना, झोपातून उठायचं आणि मग ताट करायचं. हा, कॅपॅसिटी राहते का माणसामध्ये झोपामध्ये असलं?
लग्नाच्या तू शिकेल नाही का?
लग्नाच्या आधी शिकले, पण मग माझा 8चा टाइम होता ना, 8 साडेआठचा.
सांग तो नाव सांग पूर्ण.
माझं का काजल तोंडजोडे.
काजल तोंडजोडे. कोणतं गाव?
माझं का बोकळवाडी.
हं? बकुळावाडी. पोस्ट?
हं,
पोस्ट?
येतं सिन्नर.
पोस्ट सिन्नर.
हम्म.
वयाला लग्नाला किती दिवस झाले?
6 महिने.
6 महिने हो, लग्न होऊन.
हम्म.
रात्रीचा त्याला कधी करायचं मूड होतो, परंतु त्याला करून देत नाही.
होतो. त्याच्यावरून मारहाण करीतो.
हं.
का करून देत नाही का तुझं बाहेर दोन तीन ठिकाणी?
ओ साहेब, ते काय लिहू राहिले तुम्ही? त्याला माहित नाही.
हा?
ते नका लिहू.
नाही, त्याला सांगावं लागेल ना तुला का करून देत नाही.
काय? नाही, असं त्याला काय सांगत आहे? मी तुम्हाला सांगितलं म्हणजे तुम्ही काय मा भांडं फुट राहिले काय?
नाही नाही, सांगतो, मला ते लिहून घ्यावं लागेल ना त्याच्यामध्ये.
अहो साहेब, ते काढूच नका. तो म्हणशीनीचे लपडे म्हणून ही मला करून देत नाही. त्याला असं सांगूच नका त्याला.
पण मला पुरुष पूर्ण लावावं लागेल ना हो. तसं नाही चालत ना.
मग तुम्ही त्याच्यामध्ये दुसरं काहीतरी भरा ना.
आता दुसरं काय बरं का माझं नाव भरू त्याच्यामध्ये? लग्नाच्या आधीच चौघांसंग लफडं होतं.
अगो, सांगून पस्तावा झाला मग.
बरं.
सांगायलाच नव्हतं पाहिजे. खरं बोलून कधी कधी तोंड जोडायची वेळ येते.
बरं, हे किती सालापासून दोन लफडं तयार झालं?
कोणचा?
वयाच्या बाहेरचं.
म्हणजे बंट्या संग का तो एक भगुने आहे त्याच्या संग.
बंट्या, भगुने, अजूक?
अजून एक का चिंटू.
चिंटू, अजूक?
गोप्या.
गोप्या, अजूक?
बस झाले ना चार.
हां, बरं, हे झाले चौघ जण.
अख्ख्या गावाचे दाखवू काय आता?
याच्यात तुला कोणला जीव लावायचा?
त्याच्यामध्ये मला बघून यायला जीव लावायचं.
भगुन्या.
हा.
भगुन्याने किती वापर केला तुझा?
तुम्ही माझ का म्हणून लिहू राहिले साहेब? पण मानावरच घेता का नाही काही?
हा, तेच घेतो ना, एका कदमात लिहून दे ना.
हम्म.
भगुन्यानं किती दिवस वापरला तुला?
वापरलं नाही, त्यांनी जीव लावलं मला.
हा, किती दिवस जीव लावला?
त्यानं मला गंज 4.5 महिने जीव लावलं.
4.5 महिने.
हम्म.
बगुल्याकडं?
हम्म.
भगुले येनाकड तोंड झोडी हं. सांग तुझ्या नवऱ्याचं आता.
माझ्या नवऱ्याचे 7 ठिकाण लपडे. मी ते सांगायचं विसरले होते.
तुझ्या नवऱ्याची 7 ठिकाणी लफडे.
हम्म.
त्याच्यात त्यांचे नाव सांगते ते तुला?
हा.
काय आहे?
त्याचे नाव मला ना त्याचे 7 ठिकाणी लपडे, 5 जणीचे नाव माहिती आहे, पण 2 जणींचं आहे का नाही नक्की ते नाही माहिती.
बरं. बरं, सांग काय आहे त्यांचे नाव?
एकीचं नाव आहे चंपी.
चंपी.
हा.
हां, पुढं?
एकीचं नाव गजरी.
गजरी.
ठकी.
थक्की.
त्याच्यानंतर एक कोण उशी.
उशी. हं. चौघी जणी झाल्या.
चौघी झाल्या आणि आता एक पाचवी आहे.
हं.
त्या पाचवीचं नाव आहे ना केसरी म्हणून आहे.
बरं, केसरी. हां.
हम्म.
आता मला तुझ्या नवऱ्याला बोलून घ्यावं लागल. तुला या बाया पटायच्या का ही पटायची?
हा, ऐका ना साहेब, पण मग माझ्या तोंडावर तोंड नको त्याचं, मला त्याचं तोंड पाहायची इच्छा नाही आता.
का बरं?
सकाळी तो गेला होता ठेक्याकडे करायला आणि मला फोन करून सांगितलं त्याने, तुम्ही एक काम करा, तुम्ही त्याला बोलून घ्या, पण मग मी जाते इडून पहिली.
त्याचा नंबर सांग.
त्या सगळा घ्या ना, 85 82.
85 82 करतो.
हम्म.
का तू हिच्या संग का नाही मॅरेज?
असं विचारा ना त्याचं पर गळवलंच पाहिजे.
डायरेक्ट?
हा.
मग ते वाया जाईल ना, काय करते कोण?
ते जाऊ दे, गेलंच गेलं वाया.
हं?
पण मग मला नकोच आहे आता ते, मला राहायचंच नाही त्याजवळ.
हा का?
मामा गोप्या तरी चांगला होता, मला जे लागलं जेव्हा लागलं तेव्हा देत होता. मी नुसतं एक फोन करायचा उशीर.
बरं ठीक आहे, तुझ्या नावाला फोन करतो. काय नाव आहे?
त्याचं का? त्याचा विशाल.
हॅलो.
हॅलो.
कोण बोलतोय?
विशाल बोलतोय.
मा तुझी बायको तक्रार देण्याकरता आली माझ्याकडं.
काय?
तक्रार द्यायला आली, तू पोलीस स्टेशनला येतो का?
कोण?
तुझी बायको.
होय बायको?
हम्म.
नाही हो साहेब, काही चुकीचं गलतफहमी झाली असेल तुमची.
साहेब, मी जाऊ का?
अहो नाही ना, तिनं तक्रार लिवली.
विशालला फोन लावला का तुम्ही?
हो, शेवकर.
हा बरोबर, तुम्ही अच्छा, बरं बरं, आपल्या गावाच्या चौकीला यायचं आहे ना?
हो हो.
आलोच आलोच.
तर मी काय म्हणतो, तुम्ही येऊन जाणार का मला यावं लागेल तिकडं?
हो. नाही नाही साहेब, तुम्ही बोलावलं म्हणजे यावंच लागत ना मला.
हां, नाही तर ना लवकरात लवकर या, नाही तर मग कसं होईल, मी जर माझी गाडी जर आणली तर तुम्हाला गाडीचं भाडं द्यावं लागेल.
नाही साहेब, नाही साहेब, येतो मी, येतो.
हं, लवकर येऊन जा.
चालेल साहेब.
बरं तर तुझा.
ऐका ना साहेब, मी ना जाते, नाही तुम्हाला इडच लवणी करीन.
हं?
इडच लवणी करीन तुम्हाला लगेच. मी जाते निघून आता, नाही का?
नाही, मा मा मी समक्ष बघितलं असतं ना.
नाही साहेब, तुम्हाला इडच लवणी करीन हो, मला नको इथं थांबायला.
करू दे माय तर मला पाहून दे खरे काय परिस्थिती.
डायरेक्ट झाडामागं नेऊन मला कार्यक्रम करायला बसलो.
करू दे, इकडे पोलीस स्टेशन आहे, बघतो मी काय होतंय ते. तो गागतो का तू गागते?
साहेब पण अहो मला लाजवल्यासारखं होतं ना तुमचे देखत, मग किती इज्जतीचा पंचनामा होईन.
ते काय विजेचा पंचनामा आहे?
मग
नाही, ते काय तिथं मी काय तो सोक्ष मोक्ष ते आमच्या डोळ्यासामनेच होत व्हायला पाहिजे.
दोघांमध्ये करीत होती ठीक आहे, पण आता जर चार माणसांमध्ये करायचं म्हणल्यावर मला काही इज्जत राहील का कवडीची तरी?
मग आमच्या या वर्दीला काही किंमत आहे का नाही?
नाही हा.
आम्ही साक्ष पुरावे लगेच सामने आणतो दोघे बी.
बाई गं, आला आला.
साहेब
बाई, बाई, बाई.
नमस्कार साहेब.
नमस्कार.
नमस्कार साहेब. बसू साहेब?
साहेब तुमचं लयच मोकळं आहे पण.
काय चुकलं साहेब?
हं?
काय चुकलं मागून साहेब? साहेब माझ्याकडून काय चुकी झाली हो साहेब?
नाटक.
मी काय म्हणतो,
मला पोलीस स्टेशनच्या पायरी चढायला लागली साहेब.
मी काय म्हणतो, तू रडून शिंदळ का नको जिरू.
नाही साहेब, मी नाही रडत साहेब.
हं? ठोन देईन एक ना.
साहेब नका ना साहेब.
व्यवस्थित बोल.
हो साहेब.
तुला राचा करायला कशामुळे तो मूड?
साहेब कसं आहे माहिती आहे का, मला जेव्हा मूड येतो तेव्हा येतो साहेब, ते माझ्या हातात थोडी आहे.
हं? ज्याच्याबद्दल तुझ्या बायकोनं माझ्या तक्रार लिहून दिली.
मला खाली कळ येते तेव्हा मूड येतो मला.
तो
अशी नेहमी रात्री साहेब 2 वाजता आणि 2:30 वाजता यो टाइम आहे का?
तो लपडे किती?
आता कमी झाले, पहिले होते 8-10 होते, आता कमी झाले.
हो का?
हा, 8-10 होते, आता कमी झाले. आता 5-6 आहे रनिंगमध्ये, 5-6 आहे.
हा का? बरं मी काय म्हणतो मग तुला लवकर येऊन तू करीत आहे ना, तुला कवा मूड येतो मग तिला ती तक्रार लिहून दिली तिनं.
साहेब विषय काय आहे माहिती आहे का, मला जेव्हा खालून कळ लागती तेव्हा मूड येतो, आणि जेव्हा मूड येतो तेव्हा ही ताट करून देतो. मी अडचण काय,
का ग तुला काय अडचण आहे?
मी तुम्हाला सांगितलं ना साहेब,
मी बायकोला सांगू नाही तो कोणाला सांगू मी?
बरोबर आहे.
एक दिवसभर ज्याला सांगतो त्याला सांगायला जायचं नाही आणि हा दिवस
त्यांचा रात्री काय संबंध? त्या माझ्या बायका आहे का त्यांना सांगायला रात्रीचं?
बरं तिने बरं
दिवसात तर सांगतो ना त्यांना. हा
मी काय म्हणतो, समजा ही नाही उठलं मग तुम्ही हातानेच करता का मग?
मग काय करणार?
हे चुकीच आहे तुझं.
साहेब मी तुम्हाला सांगितलं ना, मला ते आवडत नव्हता. बळजबरी मा बापानी ना मा बापानी भाड खाल्ली माझ्यावाली.
आणि दरवेळेस म्हणते बरं का साहेब, बाबा तुम्हाला सांगतो, माझी एक कंप्लेंट लिहून घ्या, हिच्याबद्दल क्रॉस कंप्लेंट लिहून घ्या.
हो.
हा, ही दर टायमाला म्हणते मला आवडत नाही, बळजबरी माझ्या घर घातलं, लिहून घ्या बरं साहेब कंप्लेंट.
सांग तुझं नाव का?
मला ह्यो आवडतच नव्हता.
हा, माझं नाव विशाल शवकर.
विशाल शेवकर.
हा, काजल ही माझी बायको आहे.
काजलचा नवरा विशाल शेवकर.
हा,
हं.
मी तर साहेब अजून त्याचं नाव सुद्धा लावेल नाही मी.
ही मला दरवेळेस पैशासाठी
दरवेळेस पैशासाठी
मला माझ्या वयावरून
तुझ्या वयावरून
मला कधी पण माझा अपमान करत राहते.
माणसात अपमान करीत असती. ठीक आहे. मोर
आणि मला जेव्हा जेव्हा माझी खालून कळ लागून येते तेव्हा ही मला ताट करून देत नाही.
ज्या टायमाला मूड होतो त्या टायमाला ही करून देत नाही.
नाही
साहेब मी करून देणार नाही याला.
साहेब, मी हिला दिवसा एकदा मागितलं नाही, मी फक्त रात्रीच एकाच टायमाचा
करून तर द्यावा.
दिवसा जातो टकीकडं करायला, गजरीकडं करायला.
मागवतो, एकाच टायमाचा मागवतो हिला मी.
ते कधी असू तुझा नवरा आहे, तुला परवडलं तर तू त्याला म्हण.
परवडलं नाही मला, परवडून घ्यायचं नाही मला. तुम्हाला सांगितलं साहेब, मला गोपे आवडतो, मला गोपे संग जायचंय पळून.
हिचे लपडे आहे कुठंतरी बाबा, बरं का साहेब.
याचे बी ना 7 आहे ना साहेब, तुम्हाला 5 जणींचे नाव सांगितलं.
त्या बाय तिचं लपड गोप्या बगुल्या.
आणि हा.
चॅम्पिया असे चार पाच लपडे ती गोप्या.
गोप्या.
आणि तो अंड्या गोट्या, अंड्या गोट्या कुठे गेला?
तर त्याच्या संग मला लफडं नव्हतं, कळालं का?
हा? कोण?
ते मित्र होते फक्त माझ्यावाले मित्र.
अंड्या बरोबर लपड नव्हतं तो.
ते सख्खे भाऊ आहे दोघ जण.
गोट्या बरोबर बी तुला लाज वाटली का? लाज सख्या भावाबरोबर लपडे करते
ते लफडं नव्हतं माझा भाऊ नाही तो.
तो ते नाही.
अंड्या आणि गोट्या हे दोघं सख्खे भाऊ यांचे माझ्या जवळचे मित्र आहे.
अगं पण दोन्ही दोन्ही सख्या भावाबरोबर तुला लपड करायला पटत का?
पण माझं लफडंच नव्हतं ना त्याच्या संग, माझे मित्र होते ते.
कोण मित्र होते बा? एक दिवस हे बा, एक दिवस अंड्या इकडून गोट्या इकडून आणि मध्ये मा घरात, मा घरात
बालवाडीचे मित्र आहे ते माझ्यावाले. बसेल बसेल होतो आम्ही, बसेल होतो आम्ही. हा,
चहा पाणी घेत असती.
आम्ही करीत होतो, आम्ही फक्त एकत्र करीत होतो तिघ जण.
करीत होते तेव्हा पा एकत्र करीत होते.
काय करत होती?
जेवण.
अच्छा, जेवण करते जेवण.
मग काय झालं याच्यामध्ये, काय बिघडलं साहेब तुम्ही सांगा?
हे बा,
माझं चुकलं कुठं?
त्यांचं हिनी ताट करून दिलं, बरोबर आहे की नाही? हा, मग मलाच काय अडचण होती त्या दिवशी? त्या दिवशी मला म्हणे नाही जमणार म्हणे, मा मूड नाही म्हणे.
साहेब त्यांनी प्रेमाने माझ्या तोंडात घातलं. योग आली तर कधी? हा, यांनी आजपर्यंत
तुला काय अडचण थोडा झाला?
मला नाही आवडत,
लग्न झालं, यांनी कधी याच्या हाताने माझ्या तोंडात घातलं का?
मला नाही आवडत, आवडत नाही मला ते तसं करायला,
एका दिवशी द्यायचं ना.
नाही आवडत मला ते, मला पटतच नाही. मी काढणारच नाही.
म्हणजे याला जे आवडन ते मी करायचं आणि मला जे आवडत ते कोणी द्यायचं मला? ते मग बाहेरचे माझे मित्र येते ते मला खुश करीत या, मग मी त्याच्या जवळ राहीन म्हणून याच्या जवळ राहीन का?
या बा, या तुमच्या भांड्याला थोडं आहे ना, एक कोर्टातच लावावं लागेल दावा.
हा
कोर्टात दावा लागेल. मी कंप्लेंट लिहून घेतली.
हा
मग तुम्हाला मी आता कोर्टाचा सल्ला घेऊन, वकिलाचा सल्ला घेऊन तुम्हाला 25 तारखेला कोर्टात हजर दोघांना व्हावं लागेल.
चालेल साहेब, साहेब चाल, मला ही नकोच आहे. मला
तुमच्या काय समस्या आहे ना त्या कोर्टापुढं मांडा.
समस्या काही नाही साहेब, मला हिच्याकडून फारकत पाहिजे.
मला डायरेक्ट फारकत पाहिजे याच्यापासून.
मला पण नको.
फारकत द्या ना, मी कोण? ती वकिला खूप फारकत भेटेल तुला.
पण साहेब तुम्ही आमची तक्रार नोंदवून घेता हो तर कोर्टात जावं लागेल ना आम्हाला. ती FIR ची पावती द्या ना आम्हाला.
मग घेतली ना, घेतली ना लिहून तक्रार.
मग FIR ची पावती द्या ना आम्हाला.
पावती देतो ना पावती.
मला
तशी कसं काय कंप्लीट होईल?
तुम्ही ही पावती घेऊन जा, वकिलांना दाखवा आणि तुम्हाला कोणता वकील द्या नाही आणि तुला सरकारी वकील नाही आणि तुला खाजगी वकील टाका लागेल.
मी जाणार आहे त्या गाले वकिलाकडं.
हा जाय घाले वकिला का जाय नाही तर
तू जाय का काढे वकिलाकडं?
माई मर्जी, मला कोणाकडे जायचं, काड्याकडे जायचं का गाल्याकडे जायचं
तुझ्या घरचे सगळे काड्याकडे जातात काढायला.
हा, आम्ही नाही रिकाम त्याच्याकडे जायला.
जा वकिलाचा सल्ला घ्या.
यो मला असं काऊन सांगू राहिला माहिती का? काडे याचा धरू लागे ना. हा, यांनी दोन पैसे फेकले का?
मी काय तो इथे ना माझी झोप मोडली तू आल्या आल्या. मी एक गुण
साहेब मी येतो.
साहेब मला दुखत होत म्हणून तर मी इड आले ना.
मी काय म्हणतो, रात्रीच माझ्या बायकोचं माझ्या खूप भांडणं झाले.
मला रात्रीचा त्रास होत होता.
आणलं का तुम्हाला?
हा थोडं मारलं एवढं नाही.
आणलं तुम्हाला?
मग
तुम्ही खाता मार?
हा खातो.
हा का?
हम्म.
<laughs> चालेल.
हम्म.
कसं दात काढतो बालक साहेब, तुमची इज्जत काढली त्यांनी, इज्जत.
तुम्हाला करून देते तुमच्या बायको?
हा नाही केलं तर माझ्या हाताने करतो.
हा का?
शेवट तिच्या मनावर ठेवावं लागत ना.
साहेब सुद्धा ऐकतो, लाज धरा लाज.
चालेल साहेब, मग येतो मी.
या मग.
हो साहेब.
बायकोच ऐकत साहेब सुद्धा.
हा, मी काय म्हणतो, 25 तारखेला तुम्हाला कोर्टाचं नोटीस येईल आणि हजर राहा, तुमच्या पद्धतीने तुम्ही वकील लावा आणि तेवढ्या साक्षीला मी राहणार आहे.
हो काय म्हणजे आता हिला हिला मी सरळच करतो. चालेल साहेब.
कारण कोर्टापुढं मला उभं राहावं लागणार आहे.
म्हणजे वाकडं करू करू केलं.
चालेल साहेब.
का अशी अशी तक्रार आहे, अशा अशा विरोधात आहे, नाही काय या फाडली नोंद ती नोंदवून घेतली.
चालेल साहेब.
या मग तुम्ही.
हो साहेब.
साहेब मला द्या ना मग ते FIR.
काय? आता एकच आहे ना नोटीस, त्याच्यावरून तुला येईल ना.
येईन का?
हो हो.
धन्यवाद बरं का साहेब.
पर बरं मी काय म्हणतो, तुम्ही करू ते त्याला कशाला अडचण करता कसं मग गायचा जरा का त्या पुढे टाकीत आम्ही काय म्हणतो, आमचं सांगायचं काम आहे.
तो समजून घेत नाही. माझं आडत कुठंच नाही. हा बा, माझं एवढं म्हणणं आहे का मानावर आहे ना, मानावरीने मला कसं जीव लावलं पाहिजे, त्याच्या हाताने मा तोंडात दिलं पाहिजे, बरोबर आहे का नाही? मी देते ना खुशी खुशी ताट करून देते, तो जर तोंडात देत असणार. हम्म.
तर आता तुमचा नवरा हा नवरा बायकोच्या विषयी त्याच्यात आम्हा सारख्याला काय बोलणार आहे मी?
तो करीत नाही मग मी करायला कमी नाही.
हा मी तक्रार लिहून घ्यायचं काय माझ्यावाला.
जाऊ दे मरू दे, मला असं आवडत नाही तसं आवडत नाही. मा बापाने काय केलं माहिती का, 50,000 घेतले त्याच्याकडून.
बरं ते जाऊन दे मारते, तुला माझ्यासारखं आवडन का?
काय?
कारण मलाही बायको जीव लावित नाही.
हा.
मी वनवासीची.
अहो साहेब मग मागं पुढं काय पाहत्या, ते जाऊ द्या. तुम्हाला पगार किती मला ते सांगा.
मला 35,000 रुपये.
35,000. खाऊन पिऊन किती उरात तुमचे?
नाही, मला खात बीत वरच्यावर राहते.
हा का?
खाणं पिणं आता तू तक्रार लिहून घेतली ना, तुझ्या मी 500 घेतले, तुला हलून देणार नाही ना.
हा का? मग पगार बी तुम्हाला आणि घरामध्ये कामाला बाई बी
सगळे.
आणि ती तुमची बायको
ती काय इकडे राहते, काय तिकडे राहते, शिकवतो तिच्या बापाच्या घरी.
तिला म्हणा मग तू तिकडेच राह म्हणा, तिकडेच तो काळ कर म्हणा.
आता 6 महिने झाले गेली, आलीच नाही.
हा का?
हां, ती मग मला म्हणते घटस्फोट घ्यायचा आहे.
फारकत घ्यायची काय तिला? तर साहेब तुम्ही काय मागं पुढे पाहू राहिले, कोणाची वाट पाहते मग?
वाटतं नाही कोणची बात, पण मग कसं आता तुमची फारकत होईल नाही ना, माझी नोकरी जाईन.
मग द्या ना करून तुम्ही.
हां.
करून द्या ना.
ये 25 तारखेला मी साक्ष देतो.
हा मग आपण घेऊ करून लगेच झटकापट का चालते लगेच?
नाही आता नको.
टेम्परवारी घेतला असतं करून वरच्यावर.
वरच्यावर. आता इकडं जाग.
म्हणजे आपल्या दोघांच्या मनातून तर आपण म्हणजे एकत्र राहू ना मग.
काय काय नाही, तुझा नंबर घेतला ना मी तुला बोलून तिकडे ये तू.
मग कधी घेतला तुम्ही?
नाही नाही, नंबर मग तो नंबर लिहून दिलाय तो.
हा
नंबर लिहून दिलाय ना.
मग करून घेऊ.
चालेल, पण मग पोलिसांना लफडं केलं कुठं सांगू नको असं.
ते आपल्या दोघांमध्येच राहू द्या.
चला.
झाकली मूठ 1.25 लाखाची.
चालेल चालेल.
हा, चला मग येते मी. हा.
तुला नवऱ्याची अडचण आहे, मला बायकोची अडचण आहे.
मग आपण दोघंच घेऊ करून आता.
करून घेऊ.
हं.
काही पोरं सोडून नाही त्याचे.
कोणाचे?
त्याचे नवऱ्याचे.
मी तुम्हाला काय सांगितलं?
हात लावून दिले.
हा.
नाही.
आवडतच नव्हता ना. आणि आता माही किती होते, काय होते, मी तुम्हाला सगळं सांगितलं. तुमच्या नाही ना पण कुठं काही?
नाही, काहीच नाही, काही नाही.
हा, बर.
कोरा आहे कोरा अजून.
कोरा काटा आहे ना?
कोरा काटा आहे.
बरं बरं, चला मग येते मग हा.
होय.
पण ध्यानात राहून द्या, आता तुम्ही मला शब्द दिलेला आहे.
हा, नाही, शब्द कधी मोडणार नाही मी.
हा, तुमचा मोडू द्या पण शब्द नका मोडू.
नाही नाही, बरं झालं, चला. तक्रारी निमित्तानं ना आपल्याला बायको भेटायच्या मागे जातो आता ना. सुट्टीचा टाईम झाला आता. साहेबीनं आता बदलो.